महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये हमारी आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Ashok Bhau, happy birthday to.
हात वरती करून टाळ्यासहित त्यांचं स्वागत करायचं.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये हमारी आरज़ू।
जोरात करायचं.
Happy birthday to you, happy birthday to.
Marathwada शिक्षक सेनेचे अध्यक्ष गणेशजी पिंपळे.
बाबासाहेबाच्या सैनिकाला पुस्तकात काय लिहिलं हे सांगावं लागत. बाबासाहेबाच्या सैनिकाला पुस्तकात काय लिहिलं ते सांगावं लागत नाही, कारण असं कधी होत नाही. 15 वर्ष
बात है, जोरदार.
आम्हाला राष्ट्र निर्माणापेक्षा आम्हाला आमचा सारा वैभव निर्माण करायचा आहे. आम्हाला हा आमचा परिसर निर्माण करायचा आहे.
क्या बात है, जोरदार टाळ्या.
आपके पास दिए हुए अधिकार, मत का अधिकार के लिए हार्दिक शुभेच्छा दी मेरे और मेरे परिवार की तरफ से और सारा वैभव. जय हिंद, जय.
नाही, पाठीमागे जेवणाची व्यवस्था केलेली आहे. शांततेने शुभेच्छा द्यायच्या आहेत. शुभेच्छा सुरू झालेल्या आहेत. कृपया लेफ्ट साईडनी शुभेच्छा देण्यासाठी यायचं. कृपया शांततेच्या मार्ग राखली. ज्यांच्या शुभेच्छा झालेल्या आहेत त्यांनी कृपया स्टेजवरून खाली यावं. दिवेकर भाऊ मित्रमंडळ.
25 ते 30 वर्षापासून आम्ही दोघं भाऊ जरी असलो, परंतु आम्ही संघटनेसाठी प्रत्येक कामगाराचा प्रत्येक प्रश्न आम्ही या ठिकाणी आम्ही दोघांनी मार्ग लावलेला आहे. आणि आजच्या क्षणाला मी फक्त एवढं सांगू इच्छितो की
आजच्या ह्या कार्यक्रमाला मित्र कंपनी, नातेवाईक, विशेष करून आमचे कॉलनी सारा वैभवचे सर्व मित्र कंपनी सर्व हजर राहिले. त्या बाबतीत
जालन्याचे आमदार.
आणि जसवाल साहेबाचा फोन आला, अर्जुन भाऊ खोतकर जालना यांचाही फोन आला आणि यांनी मला फोनवरून शुभेच्छा दिली, त्यांचाही आभार मानतो. आणि आमच्या आसपासचे नगरसेवक, माजी नगरसेवक भरपूर येऊन गेले, यांच्या सगळ्यांचा मी आभारी आहे आणि यांचा ऋणी राहील. विशेष करून आमच्या साराबाई सोसायटीचा खूप खूप ऋणी आहे. यांनी एक जोशपूर्व कार्यक्रम हा साजरा केला. हो. हं? मी अशोक हिवराळे, बहुजन कामगार शक्ती महासंघ अध्यक्ष व साराबाई सोसायटी जम्बो अध्यक्ष.